स्वागत आहे तुमचे पुन्हा वनरक्षक भरतीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बघा मित्रांनो, वनरक्षक भरतीचे document चेकिंग आणि तुमचे document चेकिंग आणि तुमच्या ग्राउंडच्या तारखा जाहीर झालेल्या आहेत. त्या संदर्भात आपण अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि मित्रांनो, तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि लाईक करा, जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा मित्रांनो, ठीक आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती जाणून घेणार आहोत. ज्या विद्यार्थ्यांचे ग्राउंड बाकी आहे त्या ग्राउंड संदर्भात इथं महत्त्वाची तपशील आलेला आहे, माहिती आलेली आहे. तर बघूया आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. तर संकेतस्थळावर तुम्ही इथं बघू शकता उमेदवारांचा, ठीक आहे, जे 45% जास्त उमेदवार होते ते ग्राउंडसाठी पात्र झालेले आहेत. तर समोर तुम्ही इथं बघू शकता. तर उमेदवारांना बघा कशा पद्धतीने इथं संख्या आहे उमेदवारांची. बघा इथं 1,14,307 उमेदवार आहेत. पेसा क्षेत्रात अर्ज केलेले एकूण 4 आहेत. ठाणे 5, पालघर 6, इथं वेगवेगळे जिल्हे आहेत आणि इथं जे उमेदवार आहेत 45% जास्त गुण त्यांना इथं गुणांकन देण्यात आलेलं आहे. पुढे बघू शकता मित्रांनो, तुम्ही महिला व पुरुषांची संख्या इथं बघू शकता. महिला बघा 15,438, इथं बघा 1,610, 426 असे वेगवेगळ्या क्षेत्रातील इथं ट्रान्सजेंडर जे आहेत उमेदवार त्यांना पण संख्या इथं देण्यात आलेली आहे. तसेच मित्रांनो बघा, ठाणे जिल्ह्याचा इथं तपशील देण्यात आला आहे. तुम्ही जर ठाण्यामध्ये फॉर्म भरला असेल तर तुमच्या ग्राउंडच्या तारखा जाहीर झालेल्या आहेत. बघा, ठाणे जिल्ह्याच्या तपशिलाच्या अनुषंगाने ठाणे वनवृत्तातील उमेदवारांची विभागणी ठाणे, शहापूर, जव्हार, अलिबाग या विभागांतर्गत देण्यात आलेली आहे. तर बघू शकता पुढे ठाणे जिल्ह्यांमध्ये जे विद्यार्थ्यांचे आता document होणार आहे, ग्राउंड होणार आहेत, त्यांच्या डेट जाहीर झालेल्या आहेत. बघा, तर वन विभाग इथं बघू शकता, वन वाटप आलेल्या उमेदवारांची संख्या इथं बघा, ठीक आहे. तर काही उमेदवारांना बघा 28 कोणकोणत्या जिल्ह्याचे झाले बघा, ठाणे, शहापूर, डहाणू, जव्हार, अलिबाग, रोहा, ठीक आहे. इथं मित्रांनो तुमचे चेस नंबर वगैरे इथं देण्यात आला आहे, महिला वगैरे, ठीक आहे. इथं बघा 27/1 ते 27/2 चेस नंबरनुसार तुमच्या इथं देण्यात आलेले आहे मित्रांनो ग्राउंड तारखा वगैरे, ठीक आहे. आणि document चेकिंग पण तुमचं मित्रांनो तेव्हाच होणार आहे, ठीक आहे. त्यामुळे तुम्ही सर्व व्यवस्थित आता चेक करून घ्या काय आहे काय नाही अपूर्ण. तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.